एकनाथ शिंदे यांचे हिंदूत्व, हिंदूहृदयसम्राट बाळासाहेबांच्या विचारधारेचे खरे वारसदार. शिवसेना प्रमुख हिंदूहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती आणि मराठीच्या विचारावरती शिवसेनेची उभारणी केली. त्यांच्या विचारधारेनं भारावून गेलेले हजारो तरुण शिवसेनेच्या झेंड्याखाली एकत्र आले आणि महाराष्ट्राचं राजकीय चित्र बघता बघता बदलून गेलं. काँग्रेससारख्या सरंजामदारांच्या पक्षामध्ये कधीही संधी न मिळू शकणारे विस्थापित शिवसेनेच्या माध्यमामधनं सत्ताधारी झाले. हिंदुत्वाचा हा विचार महाराष्ट्रात क्रांतिकारी ठरलाय. मतांसाठी लागूल चालनाचा विरोध, कलम तीनशे सत्तर हटवणं, राम मंदिराची उभारणी, स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल नितांत आदर ही बाळासाहेबांची विचारधारा होती आणि बाळासाहेबांनी ती ठामपणे जपली. देशभक्त मुस्लिमांना बाळासाहेब आपले म्हणायचे, पण देशविघातक कारवाया करणाऱ्या प्रत्येकाबद्दल बाळासाहेबांना चीड होती. काँग्रेसचे तत्कालीन मंत्री मणिशंकर अय्यर यांनी स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याबद्दल अनुद्गार काढले होते, तेव्हा बाळासाहेबांनी स्वतः रस्त्यावरती उतरून मणिशंकर अय्यर यांच्या प्रतिमेला जोडे मारले होते. हीच विचारधारा बाळासाहेबांनी प्रत्येक शिवसैनिकांच्या अंगामध्ये भिनवली आहे. कपाळावरती नेहमी टिळा लावणारे एकनाथ शिंदे त्या हिंदुत्ववादी विचारधारेचे प्रतिनिधित्व करत आहेत. राम मंदिराचा कट्टर पुरस्कार. दोन हजार एकोणावीस साली सत्तेसाठी उद्धव ठाकरे यांनी भाजपशी युती तोडली आणि काँग्रेस राष्ट्रवादी यांच्याशी आघाडी केली. बाळासाहेबांच्या ज्या विचारधारेवरती शिवसेनेचा हा डोलारा उभा होता, ती विचारधाराच उद्धव ठाकरे यांना बाजूला ठेवावी लागली आणि त्यामुळेच अनेक तडजोडी करणं उद्धव यांना भाग पडलं. राम मंदिराचा मुद्दा काँग्रेसमुळे अनेक वर्ष न्यायालयामध्ये खितपत पडला होता. मोदी सरकारनं पुढाकार घेऊन हा प्रश्न न्यायालयामधनं सोडवून घेतला आणि राम मंदिराची उभारणी केली. पण उद्धव ठाकरे यांनी एका शब्दानं देखील नव्या राम मंदिराचं स्वागत केलं नाही, तर मंदिर उभारण्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्यांची टेहाळणी केली. एकनाथ शिंदे मात्र प्रत्येक व्यासपीठावरती या राम मंदिराचं कौतुक करतात. हिंदू धर्मियांचा पाचशे वर्षांचा लढा सफल झाला अशी भूमिका एकनाथ शिंदे मांडतात. उद्धव ठाकरे यांना मात्र एकदाही अशी भूमिका मांडता आली नाही.
स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांनी देशासाठी आपल्या संपूर्ण कुटुंबाची होळी करून टाकली. या कुटुंबाची संपूर्ण वाताहत झाली. स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या विचारावरती काँग्रेस नेहमीच टीका करत आली आहे. काँग्रेसचे नेते सातत्यानं स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान करत असतात. राहुल गांधी त्यामध्ये आघाडीवरती आहेत. राहुल गांधी यांच्या स्वातंत्र्यवीर सावरकर विरोधी विधानांचा एकनाथ शिंदे यांनी नेहमीच समाचार घेतला. पण भारत जोडो यात्रेच्या दरम्यान राहुल गांधी जेव्हा महाराष्ट्रामध्ये आले तेव्हा त्यांच्या स्वागतासाठी स्वतः आदित्य ठाकरे नांदेडपर्यंत गेले होते. तर स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या अपमानाच्या निषेधार्थ एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं मी सावरकर अभियान राबवलं आणि सावरकर सन्मान फेरी काढली. बाळासाहेबांच्या विचारधारेचे वारसदार. कलम तीनशे सत्तर हटवा अशी मागणी बाळासाहेब ठाकरे सातत्यानं सार्वजनिक व्यासपीठावरती करायचे. केंद्रामधील मोदी सरकारनं चातुर्यानं कलम तीनशे सत्तर हटवलं आणि काश्मीर पूर्णपणे भारतामध्ये विलीन करून घेतलं. त्याचं कौतुक करणं उद्धव ठाकरे यांना कधीही शक्य झालं नाही. मात्र एकनाथ शिंदे यांनी तीनशे सत्तर कलम हटवणाऱ्या विचारधारेची युती करून आपणच बाळासाहेबांचा वारसा पुढे नेत आहोत हे सिद्ध केलं. लोकसभा निवडणुकीसाठी उद्धव ठाकरे यांच्या गटानं काढलेल्या प्रचार फेरीत मुंबई बॉम्बस्फोट खटल्यामधील आरोपीचा सहभाग होता. ही बाब विशेष धक्कादायक आहे. महाराष्ट्रामधनं कोणताही प्रतिनिधी निवडला जाताना तो किमान महाराष्ट्रामधील असावा असं अपेक्षित आहे. मात्र राज्यसभा निवडणुकीसाठी काँग्रेसनं इम्रान प्रतापगडी या उत्तर प्रदेशमधील कवीला महाराष्ट्रामधनं संधी दिली आणि त्याचा निषेध करायचं सौजन्यही उद्धव ठाकरे आणि त्यांच्या ताब्यामधील शिवसेनेला दाखवता आलं नाही. रामगिरी महाराजांचं समर्थन, बाळासाहेबांच्या विचारधारेचे तंतोतंत पालन एकनाथ शिंदे यांच्याकडूनच केलं जात आहे. त्यांची भूमिका स्पष्ट आहे. सावरकरांचा अपमान कोणत्याही परिस्थितीमध्ये सहन केला जाणार नाही असा संदेश एकनाथ शिंदे यांनी दिलाय. अयोध्येमध्ये महाराष्ट्र भवनासाठी जागा खरेदी करून इथे बांधकामाचं भूमिपूजन देखील करण्यात आलंय आणि रामजन्मभूमीशी असलेल्या महाराष्ट्राचा संबंध त्यांनी आणखीनच अधोरेखित केला. हिंदूंना जाचक ठरणारे कायदे रद्द झाले पाहिजे हीच बाळासाहेब ठाकरे यांची भूमिका होती. वक्फ सुधारणा विधेयकाला पाठिंबा देऊन एकनाथ शिंदे यांनी त्या भूमिकेचं पालन केलं. कोणत्याही परिस्थितीमध्ये वक्फ सुधारणा विधेयक संमत केलं जाणार नाही अशी भूमिका उद्धव ठाकरे यांनी घेतली. रामगिरी महाराज यांच्या अटकेची अन्यायकारक मागणी अनेकांकडनं केली जाते, मात्र रामगिरी महाराजांच्या व्यासपीठावरती जाऊन एकनाथ शिंदे यांनी संबंधित द्यायचा तो संदेश देऊन टाकलाय. एकनाथ शिंदे यांनी कोणत्याही जाती धर्माचा तिरस्कार कधीच केला नाही, उलट सर्वांना चांगली वागणूक दिली, पण हिंदूंचा सन्मान झाला पाहिजे, हिंदूंवरती कोणत्याही स्वरूपाचा अन्याय होता कामा नये ही बाळासाहेबांची भूमिका आणि हिंदुत्व एकनाथ शिंदे पुढे नेतायत.